इतक्या लहान वयात असं काय टेन्शन असतं की लहान मुलांना मारून टाकावं असं वाटतं? अमेरिकेत इतक्या सहजासहजी बंदूक कशी काय मिळते? बरं, शाळाच का? आजपर्यंत याच्यावर काहीच उपाययोजना कशा काय नाहीत? स्वतःला जगातली महासत्ता म्हणवणारी अमेरिका या काळ्या बाजूचं काय करणार? नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. आज ज्या गोष्टीविषयी मला बोलायचं आहे त्याच्यासाठी मला खूप दिवस लागलेले आहेत, कारण जेव्हा जेव्हा त्या गोष्टींविषयी मी वाचतीये ना तेव्हा तेव्हा पूर्ण माहिती वाचताच येत नाहीये, मधूनच अस्वस्थ होती आणि असं वाटतंय की यांच्या जागी आपण असतो तर, यांच्या जागी आपल्या घरातली मुलं असती तर. आणि त्यामुळं 27 तारखेला ही घटना घडलेली असली घरापासून अगदी अर्ध्या तासाच्या अंतरावर, तरी मला इतका वेळ घ्यावा लागलाय, कारण जोपर्यंत लांब असतं संकट तोपर्यंत एवढं वाटत नाही काही, पण ते ज्यावेळी अगदी घराच्या तुमच्या जवळ येतं त्यावेळी खरा हादरा बसतो आणि तसंच काहीसं झालेलं आहे. तर 27 ऑगस्टला मिनेसोटा राज्यातल्या मिनियापोलिसमध्ये एक शाळा आहे, एका चर्चची शाळा आहे, तिथं प्रार्थना सुरू होती आणि रॉबिन नावाचा एक मुलगा आला ज्याच्याकडे 3 बंदुका होत्या. 20-22तला मुलगा तो, आणि त्यानं गोळीबार केला. त्यामध्ये एक 8 वर्षाचा आणि एक 10 वर्षाच्या मुलाला आपला जीव गमवावा लागला, निष्पाप मुलांना, आणि 21 जण त्यामध्ये जखमी झाले. ही घटना ज्यावेळी म्हणजे घडली त्याच्यानंतर अगदी काही तासातच मीडियावर व्हायरल झाली, आम्हाला फेसबुकच्या माध्यमातून समजली, न्यूज चॅनल्सवर इथल्या सगळीकडं त्याच न्यूज होत्या. आणि त्यावेळी असं वाटलं की मुलं शाळेत पण सुरक्षित नाही आहेत, मग कुठं सुरक्षित आहेत? बरं, अमेरिकेच्या सगळ्या चांगल्या बाजूंविषयी आपण नेहमीच बोलत असतो, पण ही जी अमेरिकेची सगळ्यात काळी कुट्ट बाजू आहे याच्याविषयी बोललंच पाहिजे असं वाटलं आणि त्याच्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. तुम्हाला माहिती आहे की अशा प्रकारच्या घटना अमेरिकेमध्ये घडणं ही काही नवीन गोष्ट नाहीये. म्हणजे 1960 पासून जर आपण बघायला गेलो इतिहास, तर मास शूटिंग हा प्रकार इथं इतका कॉमन आहे की जवळजवळ 2000 पेक्षा जास्त घटना आजपर्यंत घडलेल्या आहेत. मास शूटिंग इथं इतकं कॉमन आहे याचं कारण म्हणजे जवळ बंदूक असणं कॉमन आहे आणि त्याच्यामुळेच या घटना घडलेल्या आहेत आणि याच्यावर आजपर्यंत कुठल्याच सरकारला निर्बंध घालता आलेले नाहीयेत, जरी कितीही बंदुकांविषयीचे कायदे झालेले असले तरी सुद्धा. त्यातही इथं फेडरल जे गव्हर्नमेंट आहे तर त्यांचे वेगळे आहेत नियम आणि कायदे बंदुका बाळगण्याविषयीचे, किंवा जे राज्याचे कायदे आहेत ते वेगळे आहेत. त्यामुळं सगळा या बाबतीत ना थोडासा गोंधळाचा कारभार आहे. पण साधारण इथं बंदुका बाळगायला परवानगी दिली जाते ती स्वसंरक्षणासाठी, आणि त्याच्यासाठीच माणसं स्वतः बंदुका दुकानांमध्ये जाऊन इथे खरेदी करू शकतात. पण त्याच्यातही असा क्लॉज आहे की जर तुमची काहीतरी गुन्हेगारी पार्श्वभूमी असेल, त्यातही घरगुती हिंसाचाराची काहीतरी तुम्ही गुन्हा केलेला असेल किंवा तुम्ही फरार असाल, गुन्हेगार असाल, तर अशा व्यक्तींना बंदुका देता येत नाहीत. सैन्य दलातून तुम्हाला हकलून दिलेलं असेल, सशस्त्र दलातून काहीतरी तुम्ही वाईट काम केल्यामुळं, त्यांना सुद्धा बंदुका देता येत नाहीत. थोडीफार हे बॅकग्राऊंड चेकिंग होतं आणि मग तुम्हाला बंदूक मिळते. हे जरी खरं असलं तरी सुद्धा अशा प्रकारच्या घटना तेही शाळांमध्ये आणि तेही तरुणांकडूनच का घडतात?
हा खूप अस्वस्थ करणारा प्रश्न आहे. तर आजपर्यंत ह्या ज्या ज्या अशा प्रकारच्या घटना झालेल्या आहेत त्याच्यावरून एक गोष्ट लक्षात आलेली आहे की तरुणाईचा याच्यात जास्तीत जास्त सहभाग आहे. म्हणजे जे गुन्हेगार आहेत ते 20च्याच आसपासचे आहेत. बरं, कारणं काय असतील? तर ह्या मुलांची मानसिक स्थिती ठीक नसणं. मानसिक स्थिती ठीक का नाहीये? तर घरगुती वातावरण चांगलं नाहीये, घरातली नातेसंबंध एकमेकांविषयीचे चांगले नाहीयेत. दुसरी गोष्ट, काहीतरी अपमान झालेला आहे आणि त्याची मनात खोलवर जखम झालेली आहे की जी सतत प्रवृत्त करते त्याला काहीतरी गुन्हा करायला. तिसरी गोष्ट म्हणजे अशा काहीतरी गोष्टी घडलेल्या आहेत की ज्याच्यामुळे डोक्यात प्रचंड राग भरलेला आहे, कोणीतरी वाईट वागणूक दिलेली आहे. मग शाळेतून ती वाईट वागणूक मिळालेली असेल तर मग शाळेवर खूप रोख आहे. अशा प्रकारची या गुन्हेगारांची मनस्थिती असल्यामुळं शाळेला टार्गेट केलं जातं. शाळेला टार्गेट करणं सोपं सुद्धा आहे, कारण तिथं सहज प्रवेश करता येतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की सॉफ्ट टार्गेट आहेत ना ही मुलं, म्हणजे ह्या मुलांना प्रतिकारच नाही करता येणार, त्यांच्याकडे काहीच शस्त्र नसणार आहे, त्यामुळे स्वतःचा पण हेतू साध्य होणार आहे. काही काही केसेसमध्ये तर मी असं वाचलेलं आहे की फक्त प्रसिद्धीची हौस असणं, मग ती वाईट प्रसिद्धी का असेना, आणि त्याच्यासाठी सुद्धा मुलांनी गुन्हे केलेले आहेत. बरं, ही मुलं हे गुन्हे करताना अचानक जातात आणि गोळीबार करतात असं खूप कमी वेळा झालेलं आहे. यांचे काही सोशल मीडिया अकाउंट्स तपासले किंवा काही पर्सनल डायरीज वगैरे तपासल्या तर असं दिसून आलेलं आहे की यांचा अगदी व्यवस्थित नियोजन यांनी केलेलं आहे हा गुन्हा करण्यापूर्वीचं, की आकृत्या वगैरे काढून. आता परवाच्याच केसमध्ये म्हणजे 27 ऑगस्टच्या केसमध्ये त्या मुलानं त्याच्या डायरीमध्ये व्यवस्थित त्या चर्चचं सगळी आकृती वगैरे काढलेली आहे की कुठून आपल्याला प्रवेश करायचा आहे काय. बरं, त्याची आई सुद्धा तिथेच आधी काम करत होती त्या चर्चमध्येच आणि तो स्वतः सुद्धा त्याच शाळेचा विद्यार्थी आहे. ही किती धक्कादायक गोष्ट आहे. मग कदाचित त्याच्या विद्यार्थी दशेत त्याला काहीतरी वाईट अनुभव आलेला असू शकतो, पण असा अनुभव आल्यानंतरही तो इतक्या टोकाला त्याचे परिणाम जाईपर्यंत त्याची मनस्थिती इतकी कशी काय इतक्या वर्षात बिघडत असेल, त्याला कोणीच कसं काय मदत करत नसेल, हा खरा प्रश्न आहे. अजून एक गोष्ट याच्यामध्ये दिसून आलेली आहे, ते म्हणजे माझ्या आधीच्या शूटरनी जो स्कोअर केलाय त्याच्यापेक्षा मला जास्त स्कोअर करायचा आहे या उद्देशानं सुद्धा गोळीबार केले गेलेले आहेत. पण या सगळ्यामुळे झालेलं काय की जीव गमवावा कोणाला लागलाय तर निष्पाप मुलांना, की ज्यांचा काही काही संबंधच नाही, लांब लांबचा काही संबंध नाहीये, जी आलेली आहेत शाळेत शिकण्यासाठी, खेळण्यासाठी, प्रार्थना करतायत ते, आणि अशा वेळी जर त्यांच्यावर गोळीबार होतोय, का होतोय, कोण करतंय, माझा काय दोष आहे हे समजायच्या आत त्यांचा जीव जात असेल तर याच्यापेक्षा भयानक काहीच असू शकत नाही. एक तर घटना अशी घडलेली होती इथं की एका युनिव्हर्सिटीमध्ये तो खूप उंचावर कुठेतरी स्नायपर लावून बसलेला होता तो जो गुन्हेगार होता तो, आणि खाली येणाऱ्या जाणाऱ्या माणसांना टिपत होता. हे कळायलाच वेळ लागला की कुठून गोळ्या येत आहेत आणि कशी माणसं अशी रस्त्यावर पटापट मरतायत. इतक्या भयानक घटना इथं घडत असतात आणि आजपर्यंत त्याच्यावर नियंत्रण येऊ शकलेलं नाहीये. खरं तर अशा प्रकारची जेव्हा घटना घडते त्यावेळी देशात खूप म्हणजे रोष निर्माण होतो सरकारविषयी, बंदुकीच्या कायद्यांविषयी, की तुम्ही इतक्या सहज बंदुका का उपलब्ध करून देता? जरी त्या स्वसंरक्षणासाठी देत असाल तरी सुद्धा अशा गुन्हेगारांना सुद्धा त्या सहज उपलब्ध होतात, कारण त्या त्यांच्या घरात असतात, त्यांच्या नातेवाईकांकडे असतात. बऱ्याचशा गुन्ह्यांमध्ये गुन्हेगारांना स्वतःच्या घरातून बंदुका मिळालेल्या आहेत, ज्या त्यांच्या नावावर नसतील पण त्यांच्या पालकांच्या नावावर तर आहेत ना. मग त्याच्यामुळं जर त्यांना इतक्या इझिली या गोष्टी अवेलेबल होत असतील तर असे गुन्हे घडणारच. मग त्याच्यावर प्रश्न उपस्थित केला जातो. मी इथल्या फेसबुक ग्रुपवर एका वाचत होते की याच्यावरून खूप मोठा वाद चालला होता की हे परवाना जो आहे शस्त्र बाळगण्याचा तर तो रद्द करण्यात यावा आणि ज्यांच्याकडं आधीपासून त्या बंदुका वगैरे आहेत तर त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही आमच्या संरक्षणासाठी बंदूक सोबत आमच्यासोबत राहिली पाहिजे, याच्यात गैर काहीच नाहीये, आम्ही असा काही गुन्हा करणार नाहीये, फक्त आमच्यावर संकट येऊ तेव्हा वापरणार आहे. आणि त्यात असा एक सूर होता की बंदुकांचा परवाना रद्द करून काहीच होणार नाहीये, या युवकांची मानसिक स्थिती सुधारण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. तुम्हाला माहिती आहे की मानसिक आरोग्य आणि मनोरुग्ण वगैरे या गोष्टी आजही टॅबू आहेत समाजात. आपल्याकडे तर खूप जास्त आहेत, आपल्याकडे याविषयी बोललं पण जात नाही. आणि जर मानसोपचार तज्ञांची मदत घ्यायची झाली नैराश्यात किंवा एखाद्या मानसिक रुग्णाला मदत घ्यायची झाली, तिकडे जायचं झालं तर त्याला वेडा ठरवलं जातं समाजात. तर इथं त्या गोष्टी तुलनेनं स्वीकारल्या गेलेल्या जरी असल्या तरी सुद्धा मुलांची खूप लवकर मनस्थिती छोट्या छोट्या गोष्टींवरून मला असं वाटतं इथली मुलं खूप अस्वस्थ होतात. छोट्या छोट्या गोष्टींचं त्यांना फार दुःख होतं आणि ते त्या छोट्या गोष्टीचं दुःख लोकांचे जीव घेण्यापर्यंत मोठं स्वरूप धारण करू शकतं. हा खरा तर मुद्दा आहे. त्यामुळं त्या ज्या कमेंट सेक्शनमधला हा जो चर्चेचा सूर होता, कमेंट्सचा सूर होता की मानसिक अवस्था सुधारण्यासाठी काम केलं पाहिजे, तर हा मुद्दा मला खूप पटलेला आहे. कारण बाकी सगळ्या वरवरच्या मलमपट्ट्या आहेत. हां, मान्य आहे मला की बंदुका बाळगण्याबद्दल सुद्धा कठोर नियम असलेच पाहिजेत, नो डाऊट. पण रूट कॉज जो आहे त्याच्यावर मेन म्हणजे काम झालेलं असलं पाहिजे. मी जेव्हा इथं आले 2019मध्ये, त्याच्यानंतर दरवर्षी या घटना कानावर यायच्या. मग त्या टेक्सासमध्ये घडलेल्या घटना असतील, शिकागोमध्ये, अजून कुठल्या राज्यांमध्ये. 2022मध्ये तर 50पेक्षा जास्त मास शूटिंग्स इथं झाले. त्यावेळी आपण जेव्हा घटना आपल्यापासून खूप लांब असते तेव्हा आपण काय करतो, फक्त वाचतो आणि ती गोष्ट सोडून देतो. पण ही अगदी म्हणजे अगदी जवळ घराच्या घडलेली घटना होती. त्यामुळं तर जास्त भीती वाटली की इतक्या जवळ सुद्धा आता या घटना घडायला लागलेल्या आहेत. कारण मिनेसोटा हे राज्य अमेरिकेतल्या इतर राज्यांच्या तुलनेत थोडं कमी गुन्हेगारीचं राज्य म्हणून ओळखलं जातं. मिनेसोटा नाईस असं म्हणतात. पण अशा समजल्या जाणाऱ्या राज्यामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर मग खरंच विचार करायला लावणारी ही गोष्ट आहे की सगळीकडं आता गुन्हेगारी सगळीकडेच वाढायला लागलेली आहे. अजून एका गोष्टीचा इथं विचार केला पाहिजे की अमेरिका सोडल्यास इतर कुठल्याही देशांमध्ये एवढं प्रमाण अजिबातच नाहीये शाळांमध्ये होणाऱ्या गोळीबाराचं. सगळ्यात जास्त प्रमाण कुठं असेल तर ते फक्त अमेरिकेत आहे. मग असा प्रश्न पडतो की भारतीय का राहतात अमेरिकेत? जर तिथं मुलं शाळेतही सुरक्षित नसतील तर का राहतात? याचं साधं सरळ सोपं उत्तर मला असं वाटतं की जगाच्या कानाकोपऱ्यात तुम्ही कुठेही राहा, तुम्ही आत्ता मी बोलतेय, मी पुढच्या क्षणाला माझ्यासोबत काय होईल मला सांगता येत नाही. धोका सगळीकडे आहे. भारतातही आहे, युरोपियन राष्ट्रातही आहे, आशियाई सगळ्याच देशांमध्ये आणि अमेरिकेत सुद्धा आहे. गुन्हेगार प्रवृत्तीची माणसं सगळीकडेच आहेत, फक्त गुन्हेगारीचं स्वरूप वेगळं आहे. आपल्याकडे सुद्धा मागे एका बदलापूरच्या शाळेत बलात्कार झाल्याची घटना वगैरे ते ते सगळं न्यूजमध्ये आलं होतं. तेव्हाही असंच वाटलं होतं, अरे आपल्या मुली शाळेत पण सुरक्षित नाहीत. बरं अशा मुली की ज्या अगदी छोट्या आहेत, ज्यांचा या अशा घटनांची ज्यांना अजून काही समज पण नाहीये. बरं फक्त हीच घटना नाही, रोड ऍक्सिडेंट्समध्ये रोज किती माणसांना आपला जीव गमवायला लागतो. विमान कोसळलं गेल्या काही दिवसांपूर्वी, त्या माणसांना तर कल्पना पण नसेल की आत्ता आपण आहे आणि आत्ता पुढच्या क्षणाला आपण नसणार आहे. बरं ते तिकडे युद्धाच्या छायेत असलेले देश जर विचारात घेतले, इराण, इस्रायल वगैरे, तिकडच्या लहान मुलांची काय अवस्था आहे? त्यांची ती कुपोषित झालेली शरीरं किंवा ना शाळा आहे त्यांना, ना चांगलं आरोग्य आहे, सतत युद्धाचं टेन्शन, कधी पण कुठून पण बॉम्ब आपल्यावर पडेल आणि आपलं भविष्य वगैरे तर गेलं खड्ड्यात. आता पुढचा मिनिट आपल्याला दिसेल की नाही माहिती नाही. इतकी असुरक्षितता सगळ्यांमध्येच, लहान मुलांमध्ये आणि मोठ्यांमध्ये सुद्धा आहे. तर हे असं आहे, तुम्ही कुठलेही राहा, जगातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात राहा, तुम्हाला धोके असणार, तुमच्या आजूबाजूला चांगली वाईट माणसं असणार आणि ती तुम्हाला स्वीकार आणि ती परिस्थिती स्वीकारून जगण्याशिवाय तुम्हाला पर्याय नसतो. तर हे याचं सरळ साधं उत्तर आहे. कधी कधी एका गोष्टीचं इतकं आश्चर्य वाटतं ना की आपण लहान असताना, म्हणजे अगदी बालवाडीपासून मी एकटी शाळेला गेली आहे ते कॉलेज होईपर्यंत. मी किती लहान होते, मी 3-4 वर्षांची असल्यापासून एकटी रस्त्यानं चालत जायचे. बरं शाळा असं पण नाही की खूप जवळ आहे, घराच्या अगदी जवळ आहे. 10-15 मिनिटं सहज लागायची शाळेत चालत जायला. शाळेत चालत जायचं, येताना चालत यायचं, मध्ये रस्ता ओलांडायला लागायचा आणि तरी सुद्धा काही अशी फार भीती नाही वाटायची ना आम्हाला ना पालकांना. बरं त्यावेळी गुन्हेगारी नव्हती का? तर होती. किडनॅपिंग वगैरे या गोष्टींच्या घटना कानावर यायच्या की मुलांना चॉकलेट देऊन फसवतात आणि पळवून नेतात, त्यांचे हातपाय तोडून भीक मागायला लावतात वगैरे या घटना सुद्धा कानावर यायच्या. पण आत्ता मला असं वाटतं की पालकांच्या मनात इतकी असुरक्षिततेची भावना आहे ना की लहान मुलं आजकाल शाळेत अशी इतक्या लांब चालत जात असतील मला नाही वाटत. म्हणजे गावखेड्यातली काही उदाहरणं सोडली तर मला नाही वाटत की शहरांमध्ये वगैरे मुलांना असं एकट्याला, छोट्या मुलांना पालक शाळेत एकट्याला पाठवू शकतात. ती रिस्क आपण आजकाल घेऊच शकत नाही. इथं समोर बिलवाचा बस स्टॉप आहे, पण मला त्याला आणायला जावं लागतं, त्याला सोडायला जावं लागतं बस स्टॉपपर्यंत.
मला नाही वाटत की त्याने एकट्यानं जावं, अजून थोडा मोठा होऊ दे मग एकटा जाईल असं वाटतं, पण आता तरी नाही वाटत. अमेरिकेत घडलेल्या ह्या सगळ्या गोळीबारांच्या घटनांचा अभ्यास केल्यानंतर अभ्यासकांनी असं सुद्धा सांगितलेलं आहे की ह्याला खूप अंशी व्हिडिओ गेम्स सुद्धा जबाबदार आहेत किंवा हिंसक जी दृश्य दाखवली जातात, मग ती चित्रपटातून असतील, अजून कशातून जे हिंसक गोष्टी मुलांच्या डोळ्यासमोर येतात, त्यामुळे सुद्धा मुलांच्या मनातला हिंसक भाव खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे. आणि ही इतकी धोक्याची घंटा आहे ना की बस, म्हणजे आत्ता जर या घटनांमध्ये इतकी वाढ होत असेल तर अजून दिवसेंदिवस अजून काय काय धोके आपल्याला पत्करून जगायला लागणार आहे किंवा अजून काय काय आपल्याला गुन्हेगारी बघायला मिळणार आहे आपण सांगू शकत नाही. तर या अमेरिकेच्या एका सगळ्यात वाईट बाजूविषयी मला तुमच्याशी बोलायचं होतं. आशा आहे की याच्यावर लवकरात लवकर काहीतरी ठोस उपाययोजना करण्यासाठी कुठलं तरी तर सरकार प्रयत्न करेल. तर मला याविषयी जेवढी माहिती मिळाली तेवढी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढच्या व्हिडिओत भेटूयात. बाय.